नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा बऱ्यापैकी गाजताना आपल्याला दिसत आहे, जो की शिक्षण सेवक कालावधी हा रद्द करण्यात यावा. मागच्या काही दिवसांमध्ये जसं की कोल्हापूर किंवा रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. शिक्षण सेवकांनी पत्रकार परिषद आयोजित करून शिक्षण सेवक कालावधी का रद्द करण्यात यावा, त्यामुळे येणाऱ्या समस्या, त्यांना येणाऱ्या अडचणी या मांडल्या. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची देखील पत्रकार परिषद कणकवली येथे घेण्यात आली. त्यामध्ये मी स्वतः तिथे उपस्थित होते आणि त्यातले माझे काही अनुभव किंवा शिक्षण सेवक कालावधी का पण रद्द करण्या करावा आणि यासाठी किती सुंदररित्या नियोजन सुरू आहे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तर त्याबद्दल आज मी बोलणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येक शिक्षण सेवकाने आणि आता अभ्यास करणाऱ्या आणि परीक्षा देणाऱ्या प्रत्येकाने बघावा, कारण आज तुम्ही परीक्षा देत आहात, उद्या तुम्ही ह्या ज्या समस्या आम्ही सध्या या ज्या समस्या आम्ही सध्या फेस करत आहोत, उद्या त्या समस्या तुम्हालाही फेस करायच्या आहेत. तर त्यामुळे सध्या ज्या गोष्टी घडत आहेत किंवा शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्यासाठी सध्या शिक्षण सेवक कृती कृती समिती जी आहे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पत्रकार परिषद आयोजित करून अतिशय संविधानिक मार्गाने आपला मुद्दा सर्वांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत आहे, त्या सर्व त्या गोष्टीसाठी आपण सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. आणि मे महिन्यामध्ये आपल्याला राज्यस्तरीय पत्रकार परिषद आयोजित करून सर्वांपर्यंत, म्हणजे शिक्षण मंत्री असो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांपर्यंत आपला जो आपला जो हा शिक्षण सेवक रद्द करावा आणि तो किंवा कालावधी कमी करून मानधन वाढावं यासाठी जे प्रयत्न सुरू आहे, तर त्यासाठी एक मोठी जी संपूर्ण महाराष्ट्रातली एक पत्रकार परिषद आपल्याला आयोजित करायची आहे आणि सर्वांपर्यंत आपले समस्या, आपले जे मुद्दे आहेत ते सर्वांपर्यंत मांडायचे आहेत. त्यासाठी आता एकत्र येणं गरजेचं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे आवाहन करेल की यानंतर ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची पत्रकार परिषद आयोजित केली जाईल तिथे त्या त्या तालुक्यात, त्यातील त्या त्या जिल्ह्यातील तालुक्यातील शिक्षक सर्व शिक्षण सेवकांनी तिथे उपस्थित राहायचं आहे. मेजॉरि मेजॉरिटी आपली दिसली पाहिजे. आणि थोड्याशा या बातम्या ज्या पद्धतीने कोल्हापूरपासून ही गोष्ट सुरू झाली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि आता पुढे उद्यापासून ज्या ज्या ठिकाणी या गोष्टी घडणार त्या त्या ठिकाणी आपल्या शिक्षण सेवकांनी उपस्थित राहायचं आहे. आपली संख्या दिसू द्या, त्याचबरोबर आपल्या समस्या तुमच्या पद्धतीने कशा कशा पद्धतीने तुम्हाला मांडता येतील तर त्यावर त्या मांडण्याचा प्रयत्न करूया. संपूर्ण जिल्ह्यावर जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर समजा अशा प्रकारचा उठाव झाला, अशा प्रकारे आपण जर आपल्या समस्या मीडियासमोर मांडल्या तर नक्कीच काही ना काही यामधून पर्याय निघेल असं असं मला वाटतं. आणि पहिली गोष्ट की शिक्षण सेवक का, कारण की आपण already T E T, C T E T दोन परीक्षा पास करून त्यानंतर टी I T देऊन म्हणजे आपण चाळणी पद्धतीने <coughs> ऑलरेडी पुढे गेलेलो आहोत. तरीही तीन वर्षासारखा म्हणजे कालावधी पण खूप मोठा आहे. कालावधी ठेवत असाल तर जास्तीत जास्त सहा महिने, त्यातही बऱ्याच ठिकाणी प्रोबेशन पिरियडवर असताना पूर्ण सॅलरी मिळते. मग इथेच असं प्रोबेशन पिरियडमध्ये एकदम एवढी तुटपुंजी सॅलरी का? कारण प्रत्येकाचे म्हणजे मी स्वतः जर दोन चार समस्या सांगायला गेले तर तुमच्याही समस्या एवढ्या जास्त आहे, खूप जास्त समस्या आहेत. तर त्याच गोष्टी आता म्हणजे तो कालावधी जर रद्द झाला तर समस्या आपला आपल्या ॲटोमॅटिक रद्द होतील. कालावधी जर समजा सहा महिने किंवा एक वर्षाचा राहिला आणि त्या कालावधीमध्ये पण एक पर्टिक्युलर पेमेंट जे देता देत आहात, इतकं सोळा हजार म्हणजे काहीच नाही, तेही पूर्ण मिळत नाही सर्वांना. तर ते एक सन्मानजनक किंवा एक पर्टिक्युलर चांगला आकडा असावा, पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत ते पेमेंट असायला हवं. कारण सध्या शिक्षण सेवक हा कालावधी बाकीच्या ठिकाणी नाही आहे, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये, आणि गुजरात गुजरातमध्ये चाळीस हजार शिक्षण सेवकांना पेमेंट दिलं जात आहे. तर मग इथेच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्येच सोळा हजार का? सोळा हजारावर एकदा महिना चालवून बघा, तेव्हा आमचं दुःख कळेल. आठशे हजार किलोमीटरवर दूर म्हणजे दूर अंतरावर राहत असताना किती समस्यांना सामोरं जावं लागतं. सगळं विकत घेऊन खा, पुन्हा रेंट, घराचे रेंट द्या, दवाखाना, हॉस्पिटल जाणं येणं, खूप खूप अडचणी आहेत. म्हणजे सांगाव्या तितक्या कमी आहेत. आपले बरेचसे शिक्षण सेवक दिवसभर शाळा करून संध्याकाळी पार्ट टाईम जॉब करत आहे. त्यामुळे समस्या एवढ्या जास्त आहेत की सांगायला जर सुरुवात केली तर एक तासाचा व्हिडिओ देखील कमी पडेल. तर अशा सगळ्या समस्यांना सगळ्या ठिकाणचे शिक्षण सेवक सामोरे जात आहेत. जर कालावधी रद्द केला किंवा जर एक आपल्याला आपल्याला मानधन वाढ मिळाली तर नक्कीच याचा सगळ्यांना फायदा होईल, सर्वांना फायदा होणार आहे. त्यामुळे जे आपण आता सध्या एकवीस हजार शिक्षण सेवक लागलेलो आहोत, जॉईन झालेलो आहोत, त्या सर्वांनी आपल्या पद्धतीने ज्या गोष्टी मला करता येतील की मला जर जाऊ मला जर ज्या पद्धतीने आपल्याकडे पत्रकार परिषद होत आहे तिथे जाऊन जर मला माझे मुद्दे मांडता येत असेल तर आपण त्या पद्धतीने करूया. मला तिथे प्रत्यक्षात जाता येत नसेल तर मला मीडियाच्या माध्यमातून सर्वांपर्यंत ती बातमी कशी पोहोचवता येईल ती गोष्ट आपल्याला करायची, म्हणजे सगळ्या पद्धतीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आणि आपल्याला सर्वांना सर्व एकवीस हजार आपण जे अभियोग्य शिक्षण सेवक आहोत त्या सर्व शिक्षण सेवकांना आता आपल्याला मे महिन्यामध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय शिक्षण परिषदेला किंवा राज्यस्तरीय पत्रकार परिषदेला आपल्याला हजर राहायचं आहे आणि तिथे आपली संख्या दिसली पाहिजे, आपल्याला आपले आपली समस्या मांडायची आहे. खूप सुंदररित्या आजचं जे नियोजन होतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे पत्रकार परिषद आयोजित केली होती तर जा जावेद तांबोली सर आहेत, तर त्यांनी खूप छान नियोजन केलं होतं. आणि इतर ठिकाणी म्हणजे कोल्हापूर असो, रत्नागिरीमध्ये देखील ते स्वतः होते आणि इथे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील ते स्वतः होते. अतिशय सुंदर असं नियोजन त्यांनी केलेलं होतं आणि खरंच म्हणजे मला मनापासून त्यांचे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आभार मानेल. म्हणजे आभार मानणं ही खूप हे म्हणजे कमी पडेल, कारण की या सुरुवात ज्या पद्धतीने केली आहे ना अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केली आहे, तर त्याचा शेवटही अतिशय गोड व्हावा आणि हा कालावधी पटकन रद्द व्हावा, जेणेकरून सगळेजण ज्या समस्येतून जात आहे, म्हणजे आता प्रत्येक शिक्षण सेवकावर ही म्हणजे ही ज्या ज्या गोष्टी मी बोलत आहे त्याहीपेक्षा खूप वाईट अवस्था काही शिक्षण सेवकांची आहे. असं कुणीच नाही आहे की मी खूप खुश आहे, मला सोळा हजार मिळतात, मी खूप खुश आहे, असं कुणीच नाही आहे. त्यामुळे प्रत्येका प्रत्येकजण त्रासात आहे आणि हा त्रास कुठंतरी आपला कमी व्हावा या हिशोब ह्या अनुषंगाने जे प्रयत्न चालू आहेत त्या प्रयत्नांना आपल्याला आता सगळ्यांना साथ द्यायची आहे. आजची पत्रिका पत्रकार परिषद अतिशय छान झाली आहे, यानंतरच्याही तशा सक्सेसफुल व्हाव्यात आणि पुढचं आपण जे ठरवलेलं आहे ते टार्गेट आपलं पूर्ण व्हावं, कालावधी लवकरात लवकर रद्द व्हावा यासाठी आपण आता यापुढे प्रयत्नशील राहूयात. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला याच गोष्टी काही थोड्याशा सांग सांगायच्या होत्या, तर सांगण्याचा मी प्रयत्न केला. I hope तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील, तुम्हाला कळाल्या असतील, मला जे सांगण्याचा उद्देश आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.